ईश्वरी लक्ष्मीपूजनासाठी दरवाजामध्ये रांगोळी काढत असते. तिथे वल्लरी आणि लावण्या येतात. लावण्या ईश्वरीला कडू शब्दात म्हणते, लग्नाच्या हळदीमधून उठून गेलेला ए आर तुला लग्नाची बायको म्हणून घेऊन येतो, त्यावेळी मला काय वाटलं असेल याचा विचार केलायस कधी? आणि त्यावर लगेचच वल्लरी म्हणते वल्लरी म्हणते लावण्याचा नवरा पळवलायस तू. हे ऐकून ईश्वरी उभा राहते आणि त्यांना म्हणते, मला खरंच यातलं काही माहिती नव्हतं. लावण्या ईश्वरीकडे तिचे ते दोन बोटं करते आणि म्हणते, हे जे मंगळसूत्र आहे ना ते माझं आहे आणि हे कुंकू जे लावून मिरवतेस ना ते सुद्धा माझंच आहे, त्या कुंकावर सुद्धा माझाच हक्क आहे. वल्लरी म्हणते, अर्णवला बायकोऐवजी एक ओझं मिळालंय. असं ह्या दोघी जणी बोलून तिथून निघून जातात. ईश्वरी मात्र बिचारी तिथे रडत उभी राहते. आता पुढे काय होणार? ईश्वरी अर्णवशी झालेलं लग्न मोडणार की घर सोडून जाणार? नेमकं काय होणार हे आपल्याला येणाऱ्या काही भागातच समजणार आहे. पुढे काय होईल हे जर ऐकण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल तर आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि व्हिडिओसाठी एक लाईक तो बनता ही है. भेटूया आपण उद्याच्या एपिसोडमध्ये.